तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाण्याच्या मलकापूर येथील काही व्यापाऱ्यांनी बाजारभावापेक्षा जास्त दराने सोयाबीन, मका यासह इतर शेतमाल खरेदीचे आमिष दाखवून तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी करून व्यापाऱ्यांनी पळ काढला होता. यामध्ये शेतकऱ्यांनी जवळपास 5.5 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आल्याची माहिती समोर आली. या प्रकरणाची शेतकऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली, मात्र अजूनही या शेतकऱ्यांना न्याय मिळत नसल्याने या प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, शेतकऱ्यांना त्यांचा परतावा देण्यात यावा, आरोपींची स्थावर मालमत्ता जप्त करण्यात यावी यावर इतर मागण्यांसाठी असंख्य शेतकऱ्यांनी आपल्या कुटुंबासह मलकापूरमध्ये आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र आमदार चैनसुख संचेती यांनी मध्यस्थी करत पोलिसांनी देखील तात्काळ आरोपपत्र न्यायालयात दाखल करण्याचे आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांनी हे उपोषण तूर्तास स्थगित केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, मलकापूर.
घेतला आमच्या माणसाने, नेला, मका दिला आणि आमचा माणूस मरून गेला. आता आम्ही आमचे पोरं सोरं आम्ही काय खा काय ठेवा? आता कसं काय पोरायचे कामं धंदे करा, शिक्षण पाणी, शेतीला काय लावा? आम्ही बिमार आहे. पैसा कुठून पुरा? आमचा माल घेतला आणि पैसे देऊन नाही राहिले आमचे. पोलीस लोक कारवाई नाही करून राहिले. आम्ही कधी लोक याची वाट पहा? आता 2 वर्ष होऊन गेले. आम्ही याची अशी सांगून बी राहिला नाही की आज देऊ की काल देऊ. आम्ही कधी लोक याची वाट पहा? आमचे पैसे देवा त्यांना, कसं काही बी करून त्याचं.
अनिता खर्चे, मी त्यांच्याकडे गेली. अनिता खर्चे, मी आमचे पैसे त्यांनी इतके लुबवले.
कोणी डुबवले?
प्रफुल्ल डॉक्टरना एवढे डुबवले की आम्ही म्हणजे कंगाल होऊन गेलो. त्यांनी आम्हाला एवढं फसवलं की द्यायचं आश्वासन दिलं, पण त्यांनी पैसे आम्हाला दिले नाही. त्यांनी आम्हाला पैसे दिले नाही. खोटे आश्वासन देऊन त्यांची बायको म्हणते की मी तुम्हाला पैसे देते, खोटे आश्वासन देते आणि लोकांना धमक्या देते की तुम्हाला मी अटक करीन म्हणून, गुंडे आणि मी तुम्हाला अटक करीन, तुम्ही आम्हाला पैसे मागायला आले तर.
हा, गुंडे आणले होते पोलीस लोक.
तर पोलीस प्रशासन काहीच करून नाही राहिले, SP साहेब सुद्धा काहीच करून नाही राहिले. हे कारवाई कोणीतरी करण्यात यावी, नाही तर आम्ही इथे आमच्या जीवनाचं काही ना काही करणार आहे.
नाही तर त्याला दाखवा आमच्या पुढे.
नाही तर त्याला आम्ही दिसला की आम्ही मारून टाकू त्याला. तो आम्हाला.
आता आपण सर्वांनी हे आपण 28 तारखेच्या नंतर आपल्या सर्व शेतकरी बांधवांना घेऊन मी स्वतः बसणार आहे. ठीक आहे.
चौथा आमंत्रण राऊत साहेबाचं, मी स्वतः बोलून राहिलो त्याच्या.
नाही नाही त्यांना फक्त जी फसवणूक झाली ते जे पैसे आहे तेवढे पैसे मिळाले, विषय संपला. आणि त्या माणसाची तेवढी प्रॉपर्टी आहे. चला. तुम्ही सर्व हे बाया सर्व ऐकून घेतलं त्यांनी, त्यांच्याकडे द्या जरा, एक तिकडे द्या, एक माझा हातात हे घ्या. अरे आता काय विचारायचं? त्याच्यापेक्षा जास्त काही त्यांचाही प्रश्न सोडवला नाही.
भाऊच्यामुळे हे उपोषण सुटलं.
बस.
कसे आमचे लाडके मुख्यमंत्री आहेत,
बस.
परंतु आता तुम्ही.